इटलीमध्ये सुरू असलेल्या भूमध्य संवाद परिषदेत परराष्ट्र व्यवहारमंत्री डॉक्टर एस जयशंकर सहभागी झाले. भारताचा भूमध्य सागरी देशांशी ऐंशी अब्ज डॉलर्सपर्यंतचा व्यापार आहे. या देशांमध्ये सुमारे चार लाख साठ हजार भारतीय नागरिक आहेत. त्यापैकी चाळीस टक्के इटलीमध्ये राहतात, असं सांगत भारताचा या देशांशी जवळचा व्यावसायिक संबंध असल्याचं ते म्हणाले. खतं, ऊर्जा, तंत्रज्ञान, हिरे, संरक्षण क्षेत्र आणि सायबर अशा विविध क्षेत्रात या संबंधांची व्याप्ती आहे. दोन्ही देशांदरम्यान अनेक संयुक्त प्रकल्पांवर काम सुरू आहे. भूमध्य देशांशी भारताचे राजकीय आणि संरक्षणविषयक दृढ संबंध असून या परिषदेतून त्यांना अधिक चालना मिळेल अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. यावेळी जयशंकर यांनी पश्चिम आशियातील परिस्थितीवर चिंता व्यक्त केली. भारत संयम आणि संवाद वाढवण्यासाठी उच्च स्तरावर इस्रायल आणि इराण या दोन्ही देशांशी नियमित संपर्कात आहे, असं सांगत युक्रेन संघर्षावर जयशंकर यांनी भारताच्या सातत्यपूर्ण दृष्टिकोनावर भर दिला. या काळातील युद्धानं संवाद आणि मुत्सद्दे या काळातील प्रश्न युद्धानं नाही तर संवाद आणि मुत्सद्देगिरीनं सोडवले जाऊ शकतात, असं ते म्हणाले. दरम्यान एस जयशंकर यांनी काल इंग्लंड, फ्रान्स आणि युक्रेनसह अनेक देशातल्या विदेश मंत्र्यांशीही भेटी घेतल्या.